नमस्कार, आज आपण मटर पनीर बनवतोय. अगदी कमीत कमीत मसाले, हिवाळ्यासाठी गरमागरम रेस्टॉरंट स्टाईल मटर पनीर. तेल टाकून घेतलंय मी. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे किंवा दोन छोटे कांदे घेऊ शकता. लांब लांब चिरून घेतला आहे मी. ट्रान्सपरंट होईल तोपर्यंत आपण परतत राहायचं आहे त्याला. कांदा लाल झाला आहे, त्यातच मी 5-7 लसूणच्या पाकळ्या, थोडं आलं आणि 2 मिरच्यांचे तुकडे करून घेतले, ते पण भाजून घ्यायचे. 2 टोमॅटो घेतले, त्याचे तुकडे करून घेतले मी, ते पण आपण त्याच्यातच भाजून घेऊ. तुम्हाला काजू टाकायचे असतील तर याच्यातच काजू टाकू शकता. 7-8 काजू टाकून घ्यायचे शिजतानाच, टोमॅटो कांदा शिजतानाच, म्हणजे एकत्र पेस्ट होईल. पण मी आज काजू आणि मलाई नाही वापरणार, तर पनीर मटर आहे ते हेवी होईल, जड होईल, म्हणून मी आज ते वापरत नाही काजू. थोडीशी वेगळ्या पद्धतीची, झटपट होणारी, वेगळ्या चवीची. थोडं झाकण ठेवते मी 2 मिनटं, टमाटे शिजून येतील त्यासाठी. 2 मिनटं झाकून ठेवलं होतं मी. टमाटे शिजून आले, गॅस बंद करते. गार करून आपण मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून स्मूथ पेस्ट करून घ्यायची. गार झाल्यावरच टाकायचं, तो गरम गरम असताना नाही, अंगावर उडेल नाही तर भांड्याची. गार झालंय कांदा टोमॅटोचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे. कांदा टमाट्याची पेस्ट करून घेतली, थोडं पाणी घातलं आहे मी. अर्धी वाटी मटार घेतला आहे, ताजा मटार घेतला आहे. पनीर घेतलं आहे, 150 ग्रॅम पनीर आहे, छोटे छोटे क्यूबमध्ये कापून घेतले. तेल घेतलं आहे मी, एक मोठा चमचा तेल घेतलं आहे. तेल तापलं आहे, थोडंसं तेजपान घेते मी, 2 छोटे छोटे, 3 लवंगा, 4 ते 5 मिरे. मोठी विलायची घेतली, तोडून घेतली.
तुम्ही याच्यात दालचिनी टाकू शकता, पण मला दालचिनीची टेस्ट एवढी आवडत नाही म्हणून, आणि मुलालाही नाही आवडत. मसाल्यात असते दालचिनी. पेस्ट टाकून घेतलं मी. परत त्याचं पाणी आटू द्यायचं आहे आपल्याला. लाल तिखट घालते, रंगाचं तिखट आहे, काश्मीरी लाल मिरची. तर भाजीला छान कलर यावा म्हणून हे साधं तिखट घातलं मी. थोडी हळद, हळद थोडी कमीच घालते. जिरा पावडर तुम्ही बटरमध्ये करू शकता, पण मी तेल घातलं आहे आज. थोडं झाकून देते मी, 3 ते 4 मिनटं झाकण ठेवते. झाकण काढते मी. शिजला आहे आपला मसाला छान, तेल सुटलंय मसाल्याला, पाणी सगळं पाणी आटेल तोपर्यंत आपण हलवत राहायचं, नाही तर कच्चट चव लागेल त्याला. मटार टाकून घ्यायचे त्याच्यात, ताजा मटार आहे, त्यासाठी आपल्याला पाणी घालावं लागणार त्याच्यात शिजवण्यासाठी. वाटाणे शिजण्यासाठी आपण झाकण ठेवून देणार आहोत परत 4 ते 5 मिनटं मिडियम हीटवर. वाटाणे शिजण्यासाठी झाकण ठेवलं होतं आपण 5 मिनटं. नरम झाले वाटाणे, नरम झाले दिसतातच इथं ट्रान्सपरंट. त्याच्यात आपण पनीर टाकून घेऊ. 150 ग्रॅम पनीर घेतलंय मी. थोडीशी ओलसर भाजी पाहिजे असेल तर ग्रेव्हीवाली पण पाणी टाकून घेऊ, नाहीतर या स्टेजलाही आपण राहू देऊ शकतो. थोडा गरम मसाला शेवटी टाकायचा आहे गरम मसाला. आधी आपण फ्रेश मसाले टाकलेत. 1 चमचा मीठ घातलंय मी, थोडी कोथिंबीर आणि थोडं आपण अजून ग्रेव्ही येण्यासाठी एक अर्धा कप पाणी घातलंय मी. तेजपान काढून घ्यायचंय, मोठे मसाले निवडून काढून घेऊ शकता तुम्ही.
एक अर्धा चमचा कसुरी मेथी घातली मी, भाजून घेतली, हाताने क्रश करून घेतली. अजून ग्रेव्ही पाहिजे असेल तर अजून पाणी घालू शकता. एक 2 मिनटं झाकण ठेवू. 2 मिनटं झाले आपलं मटर पनीर तयार. अगदी सोप्या पद्धतीने मस्त अशी लग्नामध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये गरमागरम पराठ्यासोबत.